शांत बसा रे. संतोष, वहिनी कोणाला म्हणतात?
भावाच्या बायकोला.
भावाच्या काका कोणाला म्हणायचं?
बायकोला. बाबाच्या भावाला.
म्हणजे वडिलांच्या भावाला, बरोबर का?
हो. हो.
वडिलांना बाबा म्हणतो का तू? बरं बरं. मामा कुणाला म्हणायचं? मामा
मम्मीच्या भावाला.
मम्मीच्या भावाला.
भावाला.
आत्या?
पप बाबाच्या बहिणीला.
हां, म्हणजे पप्पाच्या बहिणीला आहे ना, वडिलांच्या बहिणीला, बरोबर. आणि अं, आजीला आज आजोबा कोणाला म्हणायचं? आजोबा
वडिलांच्या बाबाला, पप्पाला.
वडिलांच्या पप्पाला किंवा आईच्या
हो.
आईच्या पप्पाला पण बाबा म्हणतो ना आपण.
हो हो.
आणि आजी?
पप्पाच्या पप्पाची आई, आजी, आई.
पप्पाची आई आणि मम्मीची मम्मीची पण आई ना?
हो.
पप्पाची आई आजी आणि मम्मीची आई पण आजी.
जी.
आणि मावशी?
मम्मीची.
मावशी कोणाला म्हणायचं? मावशी
मी सांगू का सर?
मावशी कोणाला म्हणायचं?
सर, मी सांगू?
आर्यन?
मम्मीच्या बहिणीला.
येस, मम्मीच्या बहिणीला.
बहिणीला.
आणि काका?
पप्पाच्या भावाला.
पप्पाच्या भावाला. आणि अजून?
मावशीच्या नवऱ्याला.
मावशीच्या नवऱ्याला. राईट राईट, हां राईट, बरोबर, व्हेरी गुड.